नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aryan Biotechच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक छोटासा प्रयोग तुमच्याशी शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आता जवळपास सप्टेंबर महिना जवळ आलेला आहे. द्राक्ष पीक याच्यावरती आपण पानगळीसाठी इथ्रेल या ह्याचा संजीवकाचा वापर करतो. तर इथ्रेल फवारताना काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याचा pH वरती काय बॅलन्स होतो, किंवा आपण काय इथ्रेल फवारणी करताना त्याच्यामध्ये काही जण DAPची निवळी टाकतात, काही जण 05234 टाकतात, काही जण 1340 13045 टाकतात, किंवा आपल्या ह्याच्यानुसार ॲडजस्टनुसार प्रमाण किती वापरलं पाहिजे आणि प्रमाणामध्ये दुसरं खतं टाकल्यानंतर त्याचा इफेक्ट काय होतो. ज्यावेळी आपण इथ्रेल मारतो काहींचं पानगळ होतं, काहींचं पानगळ होत नाही. तर तशा अवस्थेमध्ये इथ्रेलचं महत्त्वाचं काम काय आहे आणि आपण ते करताना काय काळजी घेतली पाहिजे आणि त्याचा इफेक्ट काय होतो हे एक प्रयोगातून आपण पाहत आहोत. तर सध्या हा जो पाणी घेतलेला आहे हे अर्धा लिटर पाणी आहे, हे अर्धा लिटर आणि हे 250 ml घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये हे जो पाणी आहे हे फिल्टरचं पाणी आहे आणि हा जो आहे कॉर्पोरेशन म्हणजे नळाचं पाणी आहे. बाकीचं आपल्या बोर आणि ह्याचं पाणी सध्या अवेलेबल नाही, तरी हा व्हिडिओ बघूया. तर आपण सर्रास 3 ml ते 5 mlच्या आसपास इथ्रेल आपण घेतोय. प्रयोगासाठी आपण घेतलेला आहे इथ्रेल, हे आहे त्याचं मिलीमाप. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया 2.5 ml इथ्रेल. 5 ml झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण 5 मिली टाकूया. त्याच्या अगोदर आपण pH पेपरनं याचं pH किती आहे ते पण चेक करूया. आता हे दोन्ही पाणी सेमच आहे, त्यामुळं पहिल्यांदा या पाण्याचा आपण pH काढूया. जवळपास 7 ह्या पाण्याचं pH आहे आणि सध्या आपल्या फवारणीसाठी 6.5 ते 7 हे योग्य राहतं.
आणि याचंही जवळपास सेम आहे. आता pH check करत असताना आपल्याला 2-3 पर्याय आहेत. एक लिटमस पेपर जो pH paper येतो आणि त्यानंतर एक येतं इलेक्ट्रिक pH metre. पण इलेक्ट्रिक pH metre use करताना त्याला बफर लावणं गरजेचं आहे आणि ते शेतकऱ्यांना अवेलेबल होत नाही किंवा तेवढं जमत नाही, त्यामुळे शक्यतो लिटमस पेपर आणि अजून एक हे लिक्विड pH indicator एक भेटतो, तर ह्याचा पण आपण pH थोडंसं चेक करूया. ह्याच्या थ्रू पण म्हणजे पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं थोडं pH आपल्याला दिसून येत नाही. आता एकदम ग्रीन म्हटलं तर 7.5 ह्याचा pH या इंडिकेटरनुसार दाखवतो. तर आपण ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे 5 ml इथ्रेल आणि ह्याच्यात घालूया आपण 2.5 ml इथ्रेल. थोडंसं प्रमाण घेण्यामध्ये स्मॉल लहान क्वांटिटी असल्यामुळे अडचण येते, तरी पण प्रयोग बघूया. हे घेतलं 2.5 ml आणि ह्याच्यामध्ये घेऊया 10 ml. तर आपण मग pH check केलं तर ह्याचा 10च्या आसपास pH आहे आणि म्हणजे जो बोरचा आहे तो आणि जो फिल्टरचा आहे तो 7च्या आसपास आहे. ह्याचा इफेक्ट हे बघा, ह्याचा ह्या pH पेपरचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. तर आता आपण ह्या तयार सोल्युशनचा pH किती झालेला आहे ते एक चेक करूया. म्हणजे इथ्रेल मारताना काय काळजी घेतली पाहिजे आणि त्यात कोणती खतं, त्याचं pH balance करणं खूप गरजेचं आहे. आता हे बघा, ह्याचा जो pH झाला, आपण ह्याच्यामध्ये टाकलं होतं 2.5 ml, तर ह्याचा गुलाबी पूर्ण हे झालं, म्हणजे जवळपास 1 pH ह्याचा निघालेला आहे. त्यानंतर ह्याच्यात आपण टाकलं होतं 5 ml, तर याचंही 1च्या आसपास pH झालेला आहे. म्हणजे आणि ह्याचं म्हणजे काय झालं, ज्या पाण्याचा pH 7च्या आसपास होता त्याचा टोटली 1च्या आसपास pH आलेला आहे. म्हणजे हा फरक आहे. आपण काय करतो, संजीवक प्रमाण घेताना विचारच करत नाही, कोण 2 ml टाकतो, कोण 5 ml टाकतो. आणि ह्याचा जो इफेक्ट आहे, इथरेलचं काम काय आहे, तुम्ही ज्यावेळी इथरेल पानगळीसाठी यूज करता त्यावेळी शक्यतो 2.5 ml, 2 ते 2.5 mlच्या वर शक्यतो जाऊ नका, कारण हे एक संजीवक आहे आणि त्याचे पुढं ज्यावेळी तुमचं द्राक्ष घड बाहेर निघतं त्यावेळी त्याचे दुष्परिणाम जर जास्त प्रमाणात वापरलं तर आपल्याला ते जाणवतात शक्यतो. आणि इथरेलमध्ये आपण त्याचा pH balance करण्यासाठी फक्त आपल्याला वापरायचा आहे पोटॅशियम बायकार्बोनेट. ह्याच्यामुळं काय होतं, तुमचं pH balance होतं. आता आपण तिन्हीचे pH काढलेलं आहे, तर ह्याचं आता सध्या माझ्याकडं ग्रॅम माप नाही, त्यामुळे याचं pH काढताना थोडासा प्रॉब्लेम येणार आहे. तरी आपण काय करू, ह्या 10 mlचा एक pH इंडिकेटरनं पण pH check करूया. हो का, म्हणजे pH litmus paper आणि pH indicator लिक्विडचा याचाही सेम pH निघालेला आहे. तर आपण इथं हे पावडरमध्ये घेतलेलं आहे, ह्याचं खरं तर आपण ग्रॅम वजन करून त्याच्यात टाकायला पाहिजे, पण सध्या माझ्याकडे वजन काटा नसल्यामुळं मी अंदाजे टाकत आहे. तर pH कसं चेंज होतो ते आपण बघूया. ह्याच्यात थोडासा टाकलेला आहे आणि pH शक्यतो इथरेलमध्ये आपल्याला फक्त पोटॅशियम बायकार्बोनेट हे वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर ह्याच्यात आपण थोडंसं क्वांटिटी जास्त टाकूया. हे बघा, आपण थोडंसं क्वांटिटी वाढवल्यामुळं त्या औषधाचं रिॲक्शन व्हायला चालू झालेलं आहे, बबल्स निघत आहेत. बघा, अजूनसुद्धा त्याचे बबल्स निघत आहेत. आणि ह्या pH मध्ये आपण थोडंसं परत टाकूया.
तर आता ह्याचा pH आपण चेक करू. त्यासाठी एक मिनिट 2 मिनिट ठेवायला पाहिजे, पण व्हिडिओ चालू असल्यामुळं मी प्रत्येकाचं pH आता ह्याचा अजूनसुद्धा गुलाबीच आहे, त्यासाठी आपल्याला पोटॅशियम बायकार्बोनेटचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे. हां, आता आपण ह्याच्यामध्ये प्रमाण जास्त टाकलं होतं तरीही अजून तेवढं pH maintain झालेलं नाही. मग अशा ह्याच्यात अजून ह्याचा pH balance झालेला नाही, तर आपण अजून याचं प्रमाण वाढवूया. बरं, म्हणजे जसं जसं आपण प्रमाण वाढवू तसं तसं रिॲक्शन होताना आपल्याला दिसत आहे. थोडंसं टाईम द्यावं लागतं, त्यावेळी pH त्याचं स्थिर होतो. हो का, ह्याचं आत्ता प्रमाण ह्याचं जेमतेम 7 pHला आलेलं आहे. ही गोष्ट ज्यावेळी आपण 6.5 ते 7 pHला इथ्रेलचं आणू त्यावेळी आपला जो येणारा रिझल्ट आहे, जो अपेक्षित आपल्याला पानगळ होणं, त्यातलं त्या पानातलं स्टोअर होणं, हे बघा ह्याचा अजून pH maintain नाही. त्यासाठी पोटॅशियम बायकार्बोनेटचं प्रमाण आपल्याला योग्य ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आणि आपलं जो अपेक्षित रिझल्ट आहे जो 2 मिली ते 3 मिलीमध्ये आपल्याला मिळतो. 2 शक्यतो इथ्रेल हे औषध आपण 2 ते 3 मिलीच्या वर फवारू नये. आता pH metre झालं, त्यानंतर आपण लिक्विड pH इंडिकेटरनं पण त्याचं pH check करूया. हे बघा, हे असं बॅलन्स झालं. आता हे प्रमाण कमी असणाऱ्याचं पण आपण pH liquid इंडिकेटरनं चेक करूया. ज्याचं अजून pH balance झालेलं नाही. इथं आपण पोटॅशियम बायकार्बोनेट योग्य प्रमाणात टाकलं आणि इथं कमी प्रमाणात टाकलं तर तो pH balance झाला नाही. त्यामुळे इथ्रेलचं जर तुम्ही प्रमाण जास्त केलं तर तो तुमचा इनडायरेक्टली इफेक्ट तुमच्या pH वरती करतो आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्याला द्राक्ष या पिकामध्ये जाणवतो. त्यासाठी इथ्रेल फवारणी करताना शक्यतो इथ्रेल, त्यानंतर पोटॅशियम बायकार्बोनेट जोपर्यंत तुमचा pH balance होत नाही तोपर्यंत त्याचं प्रमाण वापरणं गरजेचं आहे, कारण आपल्या पाण्याच्या pH नुसार आणि इथ्रेलच्या प्रमाणानुसार त्याचा pH balance करावं लागतं आपल्याला. आणि त्याचनंतर पोटॅशियम बायकार्बोनेटचं जो इथ्रेलचा जो आहे, आपण दुसरं कुठलेही खतं न वापरता फक्त पोटॅशियम बायकार्बोनेट हे इथ्रेल याच्यामध्ये आपण वापरणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्याशी नक्कीच कॉमेंटमध्ये शेअर करा आणि Aryan Biotech या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.